मुंबईत घर आणि दुकानांसाठी गाळा घेणाऱ्यांसाठी आता म्हाडाकडून ही खुशखबर आहे. म्हाडाच्या वतीने तीन मार्चला मुंबईत दोनशे शहात्तर गाळ्यांसाठी जाहिरात काढण्यात येणार आहे. तर घरांच्या प्रतीक्षेत असणाऱ्या नागरिकांसाठी दोनशे सतरा घरांसाठी जाहिरात निघणार आहे. यावेळी ऑनलाईन लिलाव होणार असून एका डिपॉझिटमध्ये कितीही अर्ज करण्याचा पर्याय नागरिकांसमोर असणार आहे. घरांची सोडत एकवीस एप्रिलला करण्यात येणार आहे. तर उच्च उत्पन्न गटात प्रतीक्षानगर सायन येथे पस्तीस घरांसाठी जाहिरात निघणार आहे. तर न्यू हिंदमिल माझगाव येथे चार घरांसाठी जाहिरात निघणार आहे. विनोबा भावे नगर कुर्ला येथे चौदा घरांसाठी जाहिरात निघणार आहे. तर स्वदेशी मिल कुर्ला येथे पाच घरांसाठी आणि गाळ्यांसाठी जाहिरात निघणार आहे. तुर्भे मंडाले मानखुर्द येथे सात घरांसाठी जाहिरात निघणार आहे. तर तुंगा पवई येथे पाच घरांसाठी जाहिरात निघणार आहे. गव्हाणपाडा मुलुंड येथे अकरा घरांसाठी जाहिरात निघणार आहे. तर मजासवाडी जोगेश्वरी येथे एक घरासाठी जाहिरात निघणार आहे. शास्त्रीनगर गोरेगाव येथे चार घरांसाठी जाहिरात निघणार आहे. तर सिद्धार्थनगर गोरेगाव येथे एक घरासाठी जाहिरात निघणार आहे. चारकोप भूखंड क्रमांक एक मध्ये वीस घरांसाठी अथवा गाळ्यांसाठी जाहिरात निघणार आहे. तर चारकोप भूखंड क्रमांक दोन मध्ये एकोणीस घरांसाठी जाहिरात निघणार आहे. तर भूखंड क्रमांक तीन चारकोप येथील चार घरांसाठी जाहिरात निघणार आहे. तर मालवणी मलाड येथे एकूण सत्तर घरांसाठी जाहिरात निघणार आहे. तर विरारमध्ये सत्तावन्न घरांसाठी जाहिरात निघणार आहे. वेंगुर्ले सिंधुदुर्ग येथे वीस घरांसाठी जाहिरात निघणार आहे. तर पवई येथे सेहेचाळीस घरांसाठी जाहिरात निघणार आहे. तर सहकारनगर चेंबूर येथे एक घरासाठी जाहिरात निघणार आहे. तर सहकारनगर चेंबूर दोन येथे दोन घरांसाठी, तर सहकारनगर चेंबूर तेवीस येथे एक्केचाळीस घरांसाठी जाहिरात निघणार आहे. सहकारनगर चेंबूर तेवीस येथे तेरा घरांसाठी जाहिरात निघणार आहे. तर सहकारनगर चेंबूर सदतीस येथे बत्तीस बावन्न घरांसाठी जाहिरात निघणार आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.